नमस्कार, माझे नाव प्रतिक्षा ठाकरे. मी काव्यगंध स्पर्धेसाठी माझी कविता सादर करत आहे. कवितेचे नाव शब्दांनी शिकवले. शब्दांनी शिकवलंय माणसांना जोडायला, आपुलकीच्या भावनांनी मन जिंकायला. शब्दांनी शिकवलंय माणसांना जोडायला, आपुलकीच्या भावनांनी मन जिंकायला. शब्दांनीच माणूस जोडला जातो, शब्दांनीच माणूस तुटतो. फरक मात्र एवढाच की एक वाईट आणि एक गोड शब्द असतो. शब्दांनी शिकवलंय आठवणींना जपायला, शब्दांनी शिकवलंय आठवणीत रमायला. शब्दांनीच होतो एखाद्याचा घात, शब्दांनीच होतो एखाद्यावर मात. शब्दांनीच तरळतो कधीतरी डोळ्यात पाणी, शब्दांनीच पुरतो साथ आयुष्यभराची. शब्दांनीच गातो सुंदर गाणी मनाशी, शब्दांनीच येते मुखात गोडवाणी, मुखात गोडवाणी. धन्यवाद.